प्रभाग क्रमांक बावीस मधील महायुतीचे उमेदवार असलेले पवन कदम यांनी अधिक मताधिक्य मिळवीत या ठिकाणी पुन्हा एकदा विजय प्राप्त केलेला आहे. याच अनुषंगाने मोठ्या संख्येने नागरिकांनी त्यांच्या कार्यालयाजवळ उपस्थित राहून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव केलेला आहे. वेगवेगळ्या परिसरातील स्थानिक महिला असू दे, त्याचबरोबर कामगार संघटना असू दे, त्याचबरोबर स्थानिक नागरिक असू दे, ज्येष्ठ नागरिक संघ यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पवन कदम यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पवन कदम यांची पुन्हा एकदा बहुसंख्य मताधिक्यांनी नगरसेवकपदी निवड झाल्यामुळे पुन्हा एकदा त्यांचा विजय झालेला आहे. याच पार्श्वभूमीवरती प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पवन कदम आणि पल्लवी कदम यांचं अभिनंदन केलेलं आहे. त्याचबरोबर नागरिकांनी देखील त्यांच्याशी येथे उपस्थित राहून मोठ्या संख्येने संवाद साधलेला आहे. परिसरातील विकासाबाबत बातचीत देखील करण्यात आलेली आहे. अनेक तरुण मंडळी असू दे, ज्येष्ठ नागरिक संघ असू दे, परिसरातील स्थानिक नागरिक असू दे, महिला असू दे, बचत गटातील महिला असू दे, त्याचबरोबर काही कर्मचाऱ्यांच्या संघटना असू दे, निवृत्त कर्मचारी असू दे, त्याचबरोबर परिसरातील स्थानिक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील येथे उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.